Audio Jungle.
साई काॅर्नर येथे ट्राॅफीक पोलिसांची नियुक्ती व नगरपालिका शाळा हद्दी परिसर स्वच्छ करणे व शाळेत नियमित फवारणी करण्यात यावी. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन व कोपरगाव नगरपालिका यांना श्री साईबाबा कॉर्नर चौफुलीवर शाळेच्या वेळेनुसार वाहतूक ट्रॅफिक पोलीस यांची कायमस्वरूपी नियुक्ती व नगरपालिका हद्दीतील शाळा परिसर स्वच्छ करणे व शाळेत दर शनिवारी रविवारी डास प्रतिबंधक धूर फवारणी नियमित करण्यात यावी या संबंधी संयुक्त निवेदन जिल्हा प्रमुख नितीन औताडे व बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख विशाल शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. निवेदनात पुढे म्हटले आहे की श्री साईबाबा कॉर्नर येथे कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक व माध्यमिक अंदाजे पंधराशे पटसंख्या असलेले विद्यालय आहे. या विद्यालयात बांधकाम कामगार फेरीवाले तसेच वंचित पीडित घटकांचे मुलं शिकतात. ते शाळेत पायी सायकलने येतात. पण श्री साईबाबा कॉर्नर येथे राज्य महामार्ग असल्या कारणाने वाहनांची कायम वर्दळ असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना जाण्या येण्यास अडथळा होतो व मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही असे अपघात झाले असून ही चौफुली घातक आहे. म्हणून कोपरगाव पोलीस स्टेशनने या चौफुलीवर कायमस्वरूपी ट्रॅफिक हवालदाराची शाळेच्या वेळेनुसार नियुक्ती करण्यात यावी व नगरपालिकेने शाळा परिसर स्वच्छ करून शाळेत डास प्रतिबंधक धूर फवारणी नियमित करावी अशी मागणी करण्यात आली असून सदर निवेदन बांधकाम कामगार सेना जिल्हा सचिव किशोर चोरगे यांच्या नेतृत्वात दिले. यावेळी बांधकाम कामगार सेना, शिवसेना, युवा सेना व अंगीकृत संघटना पदाधिकारी मनील नरोडे, उपजिल्हा प्रमुख अभिषेक आव्हाड, तालुका प्रमुख किरण गवळी, युवा सेना जिल्हा प्रमुख शिवाजी जाधव, जिल्हा समन्वयक अक्षय जाधव, शहर प्रमुख निलेश पवार, उपशहर प्रमुख सनी गायकवाड, युवा सेना शहर प्रमुख शिवसेना बांधकाम कामगार सेना तालुका प्रमुख विलास जाधव, उपतालुका प्रमुख कलीम शेख, तालुका सचिव मनोहर कोकाटे, मच्छिंद्र शार्दूल, शहर प्रमुख संजय परदेशी, शहर सचिव संदीप बर्डे, उपशहर प्रमुख सचिन नजन, शहर संघटक किरण सूर्यवंशी, शहर समन्वयक लिंबा चव्हाण, किरण चव्हाण, दिलीप घुमरे, पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन द्यायला आलो आहे. हे निवेदन साईबाबा कॉर्नर येथे ज्या शाळा कॉलेज आहे त्या साईबाबा कॉर्नरवरून जाताना शाळकरी मुलांना, शाळकरी आपल्या कॉलेजच्या विद्यार्थिनी विद्यार्थी यांना त्रास होतो. तिथं खूप ट्रॉफिक असल्याकारणाने तिथं काही अपघातही घडू शकतो. यापूर्वी दोन हजार सहाला आम्ही निवेदन दिलं होतं, पण त्यावेळेपासून तिथं काहीच झालं नाही किंवा चौफुलीही बांधण्यात आली नाही. तर आमचं कोपरगाव पोलीस स्टेशनला अशी मागणी आहे की तिथं शाळेच्या आणि कॉलेजच्या वेळेनुसार ट्रॉफिक हवालदार तिथं नेमण्यात यावा आणि ते ट्रॉफिक हवालदारांची एक चौकी बनवण्यात यावी. कारण भविष्यात जर कधी अपघात झाला तर तो खूप दुर्दैवी असेल. तो अपघात टाळण्यासाठी कोपरगाव पोलीस स्टेशननी लवकरात लवकर तिथं ट्रॉफिक हवालदार व पोलीस एक छोटी पोलीस चौकी बनवण्यात यावी तिथं. जय हिंद. जय हिंद. आज कोपरगाव पोलीस स्टेशनला आणि कोपरगाव नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. कोपरगावातील ज्या शासकीय शाळा आहे त्याच्या व्यतिरिक्त ज्या दुसऱ्याही शाळा आहे त्या शाळांच्या आसपास परिसरांमध्ये खूप घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. हे घाणीचं साम्राज्य पसरलं असताना त्यापासून डास निर्मिती होते. त्या डासापासून अनेक त्रास होतात. आता ते त्रास होतात त्या शाळेमधील जे मुलं शिकतात ते गोरगरिबांचे, वंचित पीडित लोकांचे आहे आणि मागासवर्गीय समाजाचे हे हेच मुलं त्या शाळेमध्ये असतात आणि त्यामुळं आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. त्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिकेने तिथं सतत सुट्टीच्या टायमिंगमध्ये नियमितपणे दर आठ दिवसाला त्या शाळेमध्ये फवारणी केली पाहिजे, ती पण धूर फवारणी केली पाहिजे. त्यामुळे मुलांना काही त्रास होणार नाही आणि डासांची पण उत्पत्ती थांबल. त्या अनुषंगाने तिथला आसपासचा जो परिसर आहे तोही स्व स्वच्छ करण्यात यावा. तोही स्वच्छ करून सर्व शाळांना स्वच्छ, सुंदर आणि मुलांचं सदृढ निरोगी जीवन त्यांना शाळेमध्ये जाता आलं पाहिजे अशा पद्धतीने तिथं स्वच्छता करण्यात नगरपालिकेने स्वच्छ स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी आज निवेदनाद्वारे मुख्य अधिकारी यांना करण्यात आली.